अकोले महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी मेळावा मोठ्या उत्साहात साजरा झाला. सर्व क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेल्या माजी विद्यार्थ्यांनी या मेळाव्याला हजेरी लावली. महाविद्यालयासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही देखील या माजी विद्यार्थ्यांनी दिली. गुणवत्तेबरोबरच सर्वांगीण विकासाकडे लक्ष देणं आवश्यक असल्याचंही या माजी विद्यार्थ्यांनी सांगितलं. यावेळी उद्योजक नितीन गोडसे, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख, पत्रकार अमोल वैद्य, महेशराव नवले यांच्यासह मोठ्या संख्येनं माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष JD Ambre Patil, सचिव यशवंत आभाळे, प्राचार्य शेळके, प्राध्यापक ताकटे यांनी माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
अतिशय बारकाईनं ताकटे सर, मी तुमचं मनोगत धुमाळ सरांनी मी तिथं बसून ऐकलं. तुम्ही गेली 30-35 वर्षाचा सगळा इतिहास या निमित्तानं आमच्या सगळ्यांसमोर मांडला. खऱ्या अर्थानं ज्या हेतूनं गोडसे साहेब या महाविद्यालयाची स्थापना जुन्या लोकांनी विचार डोक्यापुढे ठेवून केला आणि या तालुक्याच्या विकासाची जो साचा त्यांनी डोळ्यापुढे ठेवला आहे तो 100% माझ्या माहितीप्रमाणे हा यशस्वी झाला आहे. कारण आज इथं बघितल्यानंतर सगळ्या क्षेत्रातले सगळे विद्यार्थी या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी या निमित्तानं हजर आहेत. आज आमच्याकडं गोडसे साहेब आहेत, आपल्या संस्थेचे सहसेक्रेटरी, ते माजी विद्यार्थी आहेत. मी आपल्या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. आपले उद्योजक गोडसे साहेब ते आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहे. इथं प्राचार्य धुमाळ सर आहेत, ते आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहे. इथं महेशराव आहेत की जे तालुक्याच्या राजकारणामध्ये अतिशय ज्यांचं चांगलं नाव लौकिक आहे, ते या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. आपले उपप्राचार्य डॉक्टर सुनील शिंदे की जे प्रशासनातला एक महत्त्वाचा घटक आहे, ते आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहे.
खरं तर आपणाशी संवाद साधताना मला अतिशय आनंद होत आहे. जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, शिक्षकांची संवाद साधण्यासाठी खरं तर आजच्या या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आमचे विद्यार्थी सध्या काय करत आहेत, त्यांनी पदवीनंतर पुढे काय केले, ते कुठे नोकरी किंवा व्यवसाय करीत आहेत, ही सर्व माहिती संकलित करून ती सर्वांसाठी उपलब्ध करायची आहे. यातून आम्हाला विद्यार्थ्यांची यशोगाथा लिहिता येईल. सोबतच विद्यार्थ्यांना त्यांचे समकालीन मित्र आणि वर्गमित्र काय करत आहेत याचीही माहिती या मेळाव्याच्या निमित्ताने मिळणार आहे. हा एक आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपणा सर्वांना माहीत आहे की NAAC, National Assessment and Accreditation Council, महाविद्यालयाचं मूल्यमापन ही बँगलोरची संस्था करत असते.
Subhash Kharbas, C news Marathi, Akole.